क्रांतीसूय तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्वमुक नायका मोडल्या रूढी त्या परंपरा दिव्य तेज तू च सकलन्यायदायका क्रांतीसूर्य तू शिल्पकार तू भारताचा नायका सकल आ, जीवन सकल जीवन् तुझे अमास प्रेरणा दाही दिशा तुझीच गर्जना भीमराया परशिले तू ओंझळीने खुले केले पाणी चौदार तळ्याचे हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे शिका व्हा आणि संघर्ष करा व्हा आणि संघर्ष करा मार्गीला दिना भीमराया